K D M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आहोत बार्शी तालुक्यातील खांडवी या गावी श्री जोतिबा मंदिर आहे. या ठिकाणी आपण पुजारी हनुमंत गुरव खांडवी यांच्याशी संवाद साधणार आहोत, या ठिकाणची माहिती घेणार आहोत.
खांडवी येथील श्री जोतिबा मंदिर बार्शी तालुक्यातील भक्तांचे श्रद्धास्थान. KDM NEWS प्रतिनिधी बार्शी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात खांडवी गावापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर शेतात वसलेले श्री जोतिबा मंदिर हे संपूर्ण तालुक्यातील भक्तांचे आस्थेचे केंद्र आहे. बार्शी शहरापासून केवळ आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या या पावन तीर्थक्षेत्रात जोतिबा हे दख्खनचा राजा, सौदागर आणि सर्वांना पावणारे कुलदैवत म्हणून पूजले जातात. विशेषतः रविवार हा ज्योतिबांचा जन्मदिवस मानला जातो, ज्यामुळे या दिवशी मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी उसळते. आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचे प्रतीक असलेले हे मंदिर वर्षभर भाविकांचे आकर्षण ठरते. मंदिराचा इतिहास आणि बांधकाम. खांडवी येथील जोतिबा मंदिर हे प्राचीन असून त्याच्या स्थापनेसंदर्भात स्पष्ट ऐतिहासिक माहिती उपलब्ध नाही. पूर्वी येथे एक छोटेसे मंदिर होते, जे कालांतराने भक्तांच्या श्रद्धेने भव्य स्वरूपात विकसित झाले. सध्याचे दगडी मंदिर एकोणीसशे पन्नास साली उत्तम पद्धतीने बांधण्यात आले, तर मंदिराच्या शिखराचे काम एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सुरू झाले. या बांधकामाचे मुख्य सूत्रधार अंबादास रामा गुरव, मुख्य पुजारी, आणि मुरलीधर विष्णुपंत कारंजकर, अध्यक्ष होते. स्थानिकांच्या मते कारंजकर यांना अपत्य नव्हते, म्हणून त्यांनी हे पुण्यकर्म केले. यावर्षी अशोक दगडू शिंदे यांच्या पुढाकाराने मंदिर परिसरात पत्रा शेडचे बांधकाम पूर्ण झाले, ज्यामुळे भाविकांना सूर्यप्रकाश आणि पावसापासून संरक्षण मिळाले आहे. मंदिराची व्यवस्था आणि पुजारी. मंदिराची व्यवस्था सुनील गांधी, स्टील व्यापारी, राजाभाव बाबर, दत्तात्रय बाबर आणि आरती मंडळ यांच्या देखरेखीखाली चालते. दैनंदिन पूजा, अभिषेक आणि धार्मिक विधी हनुमंत अंबादास गुरव आणि त्यांचे पुत्र शंकर व सौरभ गुरव यांच्याकडून पार पाडले जातात. खांडवीतील ग्रामस्थ आणि खंडेश्वर मंदिराची जबाबदारीही गुरव कुटुंबाकडे आहे. मंदिराच्या व्यवस्थापनात गावातील सर्वजण मनापासून सहकार्य करतात, ज्यामुळे मंदिराचे कार्य अखंडितपणे चालते. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. श्री जोतिबा हे सर्वांचे कुलदैवत मानले जातात. असे मानले जाते की ज्योतिबांनी रत्नासूर आणि कोल्हासुराचा संहार करून या परिसराला संरक्षण दिले. त्यांच्या शिपायांमध्ये खंडोबा आणि काळभैरवनाथ यांचा समावेश आहे. स्थानिक श्रद्धेनुसार ज्योतिबांनी डोंगराभोवती बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना केली आणि जेजुरीला खंडोबा, कोल्हापूरला महालक्ष्मी, म्हसवडला सिद्धनाथ यांसारख्या अनेक देवस्थानांची स्थापना केली. चैत्र शुद्ध षष्ठीला ज्योतिबांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. चैत्र पौर्णिमेला पारंपरिक पालखी मिरवणूक हा प्रमुख सोहळा असतो. सकाळी बारा वाजून पस्तीस मिनिटे वाजता मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून हजारो भाविक पालखीला खांदा देतात. गेल्या बारा वर्षांपासून चैत्र पौर्णिमेपूर्वी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. या सोहळ्यादरम्यान अनेक भक्त अन्नदान करतात, ज्यामुळे सामाजिक एकतेचे दर्शन घडते. रविवार हा ज्योतिबांचा जन्मदिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी विशेष पूजा, अभिषेक आणि महाआरती केली जाते, ज्याला हजारो भाविक उपस्थित राहतात.
रविवारची विशेष गर्दी आणि महाआरती. मंदिरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी सात वाजता ज्योतिबांची आरती होते. रविवारी ज्योतिबांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी होणाऱ्या महाआरतीला बार्शी तालुक्यासह सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि कर्नाटकातून भक्त मोठ्या संख्येने येतात. या दिवशी मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने गजबजलेला असतो. अनेक भाविक अन्नदान करतात, ज्यामुळे सामाजिक बांधिलकी आणि एकतेचे दर्शन घडते. मंदिराचे वैशिष्ट्य. काळ्या बेसल दगडात बांधलेले हे मंदिर हेमाडपंथी आणि मराठा स्थापत्यकलेचा सुंदर नमुना आहे. मंदिराच्या शिखरावर रथपट पद्धतीचे नक्षीकाम, उंच दीपमाळा आणि नव्याने बांधलेले पत्राशेड यामुळे भाविकांना सुलभता मिळते. शांत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेले हे मंदिर उन्हाळ्यातही गारवा प्रदान करते. मंदिर परिसरातील स्वच्छता आणि शांतता यामुळे भाविकांना मानसिक शांती मिळते. भाविकांचे श्रद्धास्थान. जोतिबा मंदिर हे बार्शी तालुक्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. चैत्र पौर्णिमेच्या जत्रेत महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि देशाच्या इतर भागांतून भाविक येतात. यमाई देवीच्या दर्शनाशिवाय भक्त आपली वारी पूर्ण मानत नाहीत. मंदिरात येणारे प्रत्येक भक्त ज्योतिबांच्या कृपेने आपली मनोकामना पूर्ण होईल अशी श्रद्धा बाळगतो. संपर्क आणि स्थान. जोतिबा मंदिर खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे आहे. बार्शीपासून आठ किलोमीटर आणि खांडवीपासून एक किलोमीटर अंतरावर बार्शी रोडवर शेतात हे मंदिर आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता सुस्थितीत असून खासगी आणि सार्वजनिक वाहनांनी सहज पोहोचता येते. स्रोत: स्थानिक माहिती आणि भाविकांशी संवाद साधून माहिती गोळा केली आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करावे.